नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. पुण्यातील पुरंदर तालुक्यातील जेजुरी एम I D सीमधील व्यावसायिकाचे अपहरण करून खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी जेजुरी पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली. तुझा भंगाराचा व्यवसाय आहे, माझ्याकडे गँग आहे, माझी मुले कमरेला पिस्तूल लावून फिरतात, तुला मारायला वेळ लागणार नाही असं म्हणत जे जेजुरीतील व्यावसायिकाकडे पाच लाखाची खंडणी मागण्यात आली. तर दर महिन्याला पन्नास हजार रुपये ओंकार भाऊकडे देत जा असं म्हणत व्यावसायिकाच्या डोक्याला रिव्हॉल्वर लावून ही मागणी करण्यात आली. विशेष म्हणजे खंडणी मागणारा जेजुरी येथील एकनाथ शिंदे शिवसेनेचा युवक शहर अध्यक्ष आहे. त्यामुळे परिसरातील व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. जेजुरी एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत, त्यामधील स्क्रॅप गोळा करण्याचा व्यवसाय हा या व्यावसायिकाचा होता आणि अशा प्रकारे धमकी दिल्यामुळे जेजुरी एम I D सीत देखील व्यावसायिकांमध्ये किंवा उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी जेजुरी शहर एकनाथ शिंदे शिवसेनेचे युवा अध्यक्ष ओंकार नारायण जाधव राहणार जेजुरी व हर्षल गरुड राहणार बेलसर आणि इतर पाच जणांवर अपहरण करणे, खंडणी मागणे, पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावणे आदी गुन्ह्यांबाबत जेजुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत बजरंग हनुमंत पवार राहणार पवारवाडी जेजुरी यांनी जेजुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. दरम्यान आरोपींवर यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे यावर आता पोलीस काय कारवाई करतात याकडेच सर्वांचं लक्ष लागलंय. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, पुरंदर.